जुन्नरचे नागरिक दारू पितात आणि त्यांचा सकाळपर्यंत तोंडाचा वास येतो, अशा प्रकारचं अत्यंत उद्विग्न वक्तव्य करणाऱ्या तहसीलदार मॅडमचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाला टाळं ठोकलं जाणार आहे, असे या ठिकाणी तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सांगितले. परंतु ज्या व्यक्तीबरोबर ही सगळी चर्चा झाली त्या संदीप उतरडे माझ्याबरोबर, पाहूयात ते या ठिकाणी काय सांगतात. संदीपजी, हा सगळा विषय तुमच्यापर्यंत आला, काय घडलं होतं नक्की?
19 तारखेला आम्ही सर्कल कार्यालय निमित्त गेलो असता तिथे गेलो, सर्कल अधिकारी झोपला होता. त्याच्यानंतर मोबाईलच्या कॅमेऱ्यावर मी आतमध्ये गेलो, आमच्यासोबत बाकी शेतकरी पण होते. ते त्याच्या जे मंडल अधिकाऱ्याचं कार्यालय आहे, त्याच्या बाजूला एक खोली आहे छोटीशी, त्या खोलीमध्ये त्याने खाट वगैरे टाकलेली आहे. तिथं मस्तपैकी गोदडी वगैरे टाकून तो मस्तपैकी झोपला होता. आता त्याला आम्ही जवळ गेलो तो मोठे मोठे तो गोरत होता. तर त्याचं आम्ही ते व्हिडिओ शूटिंग केलं, व्हिडिओ शूटिंग केलं. व्हिडिओ शूटिंग काढल्याच्या नंतर आम्ही त्याला उठवलं, त्याच्याकडे अर्ज दिला. म्हणजे अर्ज देऊन सुद्धा त्याला म्हणजे उठायची म्हणजे सुद्धा सूद नव्हती. झोपच तो वाचत होता. तो वाचल्याच्या नंतर आम्ही कसं कसं केलं, त्याच्या तोंडातून जाम वास येत होता. म्हटलं आता ह्या दारू पिलेला आहे, याच्या आपण रितसर तहसीलदाराकडे जाऊन चौकशी करायची. तर आम्ही सगळे तिथले शेतकरी निघालो तहसीलदार कचेरीमध्ये. तहसीलदार कचेरीमध्ये येऊन बघतोय तर तहसीलदार पण नाही, तिथं एक सुद्धा नायब तहसील नाही, राहिले फक्त क्लार्क आणि शिपाई, बाकी तिथं अधिकारी तिथं उपस्थित नव्हता. ते आता करायचं काय, करायचं तर काय, मग आता आता इथे दारू पिऊन बसला, याला पकडायचंय. पकडायचं तर आम्ही गेलो पोलिसांकडे. पोलिसांकडे गेलो असता तिथले पोलीस आम्हाला असं म्हणले की तुमची तहसीलदारांनी जर आम्हाला सांगितलं का बाबा त्याच्यावर कारवाई करा तर आम्ही लगेच कारवाई करू, आणि जर त्यांनी अल्कोहोल जर सेवन केला असेल त्याला पकडू आम्ही. आम्ही लावलं फोन तहसीलदारांना. तहसीलदार म्हणतात का, आणि त्यांनी तहसीलदार लावून आम्ही पोलिसांकडे दिला फोन का बाबा काय झालं याच्यामध्ये, तर तुम्ही सांगा तहसीलदार मॅडम पोलिसांना का बाबा तुम्ही गुन्हा दाखल करा, त्यांनी गुन्हा केलाय कार्यालय कर्तव्य असताना दारू पिऊन आणि तो झोपला अजून. मग असं घडल्याच्या नंतर शेवटी जेव्हा त्या मॅडमने पोलिसांना असं सांगितलं की तुम्ही गुन्हा दाखल करू नका, तर पोलिसांना विचारलं काय झालं तुमचं संभाषण, तर पोलीस म्हणले ते काय मॅडम काय परवानगी देत नाही, तुम्ही तिकडेच तक्रार करा. आता करायचं काय, आम्ही सगळे ते निराश झालो. जेव्हा आम्ही इथंच ह्याच ठिकाणी लावून फोन लावला तहसीलदार मॅडमला. तहसीलदार मॅडमचं भाषण असं का तो काय दारू प्याला म्हणून त्यांनी काय खून बिन केलं का? सगळी जुन्नरची लोक, तुमच्या जुन्नरची सगळी लोक दारू पितात आणि सकाळी त्यांच्या तोंडाचा वास येतो. म्हणजे अशा पद्धतीचा अत्यंत अपमानास्पद वक्तव्य तहसीलदार बाईंनी केलेलं आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि त्या बाईचा इथं जुन्नरमध्ये यायचा काही संबंध नाही.
त्यांनी आपलं तिकडे त्यांचं कुठं वाव असेल ना तिथं राहावं. आणि पहिले जुन्नरच्या सगळ्या जनतेची त्यांनी कान धरून माफी मागितली पाहिजे. आता इथं महसूल खात्याचं काय सगळ्या कसा जो पद्धतीने सावळा गोंधळ चालू आहे ते काही सांगायची गरज नाही.
या ठिकाणी आपण पाहिलं उतरून माझ्यावर होते, त्यांना या ठिकाणी आलेला अनुभव आहेत. माझ्याबरोबर या ठिकाणी मनसेचे उपजिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ शिंदे आहेत. परत ते या ठिकाणी काय सांगतात, अशा प्रकारचे जे वक्तव्य झाले या वक्तव्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
सर, मी घेतली आणि मी जे मॅडमने वक्तव्य केलं, मला वाटतं सर्वच लोक त्यांनी असं वक्तव्य केलं की सर्वच लोक रात्री दारू पितात. जुन्नरची हा शब्द हा त्यांचा आहे का जुन्नरची, आणि सकाळची येतात आणि वास देतात, म्हणजे हे सगळ्यांचे वास घेतात का किंवा काय करतात का? पहिली गोष्ट यांनी जे हे झिंगाट वक्तव्य केलं आहे, सैराटसारखं झिंगाट मॅडमने वर्तन केलं आहे. मला वाटतं मॅडमच झिंगाट होती काय हे काही मला कळत नाही का, किंवा या अधिकारी सगळेच झिंगाट असतात का असं माईकवर बोलतात, बरं व्हिडिओ क्लिप यांच्या आज आहे आणि सर्वसामान्य माणसं आज उत्तर देणारच नाही या गोष्टीला, काय झालंय काय नाही, किंवा अधिकारी झोपतात. आम्ही तक्रारी कोणच्याकडे देणार, देणार कोणच्याकडे तक्रारी? मेन अधिकाऱ्याकडेच तक्रार देणार ना. म्हणून सर्वसाधारण या शेतकऱ्यांनी तक्रार दिली तर त्याला हे असं वक्तव्य दिलं तर बाकीच्यांनी काय करायचं, या सर्वसामान्य माणसांनी काय करायचं? यासाठी ह्या गोष्टी आम्ही बघितलं. आज दारूबंदी आहे तालुक्यात, महाराष्ट्रात दारूबंदी आहे, जिल्ह्यात सगळीकडे दारूबंदी आहे. आज हे दारूबंदी असताना मॅडमने असं वक्तव्य केलं, दारूबंदी असताना मॅडमने असं वक्तव्य केलं की दारू पितात. मला तर वाटतं सगळीकडे बारबंदी, तरी पण जुन्नरचे लोक दारू पितात, म्हणजे बारबंद असताना दारू पितात. हे
याच्यावरती आपली भूमिका काय? आता समजा तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, आपण एक जबाबदार पदाधिकारी, आपली भूमिका काय असणार इथून पुढे?
इथून पुढे आम्ही नक्कीच शेतकरी असेल, सर्वसामान्यांचा प्रश्न आम्ही हातात घेतलेला आहे. या मॅडमची आम्ही नक्कीच बदलीची मागणी करणार किंवा या मॅडमने जुन्नर तालुक्याची 100% माफी मागायला पाहिजे.
या ठिकाणी तहसीलदार मॅडमनी जुन्नरवासियांची माफी मागितली आहे, संपूर्ण तालुक्यातील नागरिकांची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त होते. पाहूयात माझ्याबरोबर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सतीश भाई आहेत. अत्यंत जबाबदारीने सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आयुष्यभर काम करणारे सतीश भाई, पाहूयात या प्रकाराबद्दल काय बोलतात. भाई, घडलेला जो प्रकार याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अत्यंत बेजबाबदार असं वक्तव्य तहसीलदार मॅडमनी केलेलं आहे आणि जुन्नर तालुक्यातील सगळेच लोक दारू पितात आणि सकाळी त्यांच्या तोंडाचा वास येतो असं एका सक्षम अधिकाऱ्याने बोलणं म्हणजे जुन्नरच्या संपूर्ण तालुक्यातील जनतेचा तो अपमान आहे. जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्या जन्मभूमीमध्ये शरददादा सोनवणे आपली आमदारकी या ठिकाणी काम करत असताना, अत्यंत तालुका विकासाच्या उंचीवर नेऊन ठेवण्याचा प्रयत्न करत असताना असा बेजबाबदार अधिकारी प्रशासनाने जुन्नर तालुक्याला द्यावा हे जुन्नर तालुक्याचं खरं तर दुर्दैव आहे आणि याचा संपूर्ण तालुक्यातील जनतेच्या वतीने निषेध होतो. आम्ही या ठिकाणी अशी मागणी करतो की तहसीलदार मॅडमला प्रशासनाने ताबडतोब निलंबित करावं, अन्यथा जुन्नर तालुक्यामध्ये प्रत्येक गावातून लोक येऊन इथे तहसीलदार कार्यालयावरती प्रचंड मोठं आंदोलन होईल, याची प्रशासनाने काळजी घ्यावी.
भविष्याच्या कालखंडामध्ये जर तहसीलदार मॅडमचं निलंबन झालं नाही तर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल अशा प्रकारचं वक्तव्य या ठिकाणी सतीशभाईंकडून करण्यात आलं. एक महिला अधिकारी, महिला अधिकाऱ्याची जबाबदारी काय असते हे सांगितलं गेलं. जुन्नरची भूमी आहे, शिवजन्मभूमी आहे, महिलेनं कसं वागलं पाहिजे याबद्दलच्या भावना या ठिकाणी आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सुरेखाताई मुंडे माझ्यावर परत या ठिकाणी आपल्याला काय सांगतात?
आत्ताच सतीशभाई यांनी जे सांगितलं आणि सर्व जुन्नरची जनता इकडे आलेली आहे, तर असं आपले कर्मचारी यांना पाठीशी न घालता नक्कीच त्यांनी सगळ्यात प्रथम शहानिशा करायला पाहिजे होती की खरंच असं झालेलं आहे का, आणि जर झालेलं असेल तर ती कडक कार्यवाही करायला पाहिजे होती. आणि जुन्नरच्या जनतेला उद्देशून असं बोलणं योग्य नाहीये आणि पर्टिक्युलर म्हणजे जुन्नरची जनताच असं हे जे आहे, कारण जेव्हा कुठली गोष्ट घडते तर ती पुरावा जे काही आहे, पुरावा आहे आपल्याकडे की असं घडलेलं आहे आणि त्यामुळे आम्ही सर्व येथे शरददादा आपल्या तालुक्याचे आमदार साहेब यांच्या वतीने आम्ही सर्व येथे आलेलो आहोत आणि या बाबतीत आम्ही निषेध व्यक्त करतोय आणि असे प्रकार पुन्हा घडणार नाही आणि मॅडमनी, तहसीलदार मॅडमनी पूर्ण जनतेची माफी मागावी अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
एक महिला अधिकारी म्हणून अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे उचित आहे का? महिला अधिकारी म्हणून कशा पद्धतीने काम करणं गरजेचं आहे?
महिला अधिकारी म्हणून जर त्यांना काही व्यक्तिशः त्रास झाला तर ते त्या बोलल्या तर, कारण मी पण एक महिला आहे, त्यावेळेस मी ते समजू शकते, परंतु जो काही प्रकार घडलेला आहे की ते सर्कल हे म्हणजे सुपे ते मद्यप्राशन करून झोपले होते, तर ज्या ड्युटी आज आहेत त्यावेळेस ते झोपले होते, तर ते योग्यच नाहीये. आणि म्हणजे आपण एक जबाबदार पदावर आहोत आणि एक जबाबदार पदावर असताना आपण हे वक्तव्य करणं योग्य नाही.
या ठिकाणी अशा प्रकारचं वक्तव्य करणं जबाबदार या ठिकाणी सांगितलं. तर माझ्याबरोबर जुन्नर तालुक्याचे माजी तालुका अध्यक्ष संजय नवले ते या ठिकाणी काय सांगत, अधिकाऱ्यांचं हे जे बेजबाबदार वक्तव्य त्याबद्दल त्यांचं काय मत होते?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने झालेली ही पावनभूमी आहे. या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी इथे विघ्नहर्ता गणपती आहे, इथे लेण्याद्री देवस्थान आहे. अशी ही संतांची पावनभूमी आहे आणि या पावनभूमीमध्ये एखादा तहसीलदार येऊन जर अशा प्रकारे वक्तव्य करत असेल की या ठिकाणची जी लोक आहेत ती रात्रीचे दारू पितात आणि सकाळी त्यांच्या तोंडाचा वास येतो, तर ही एकदम शर्मेची बाब आहे आणि यांना लाज वाटली पाहिजे अशा अधिकाऱ्यांना, अशा मगरूर अधिकाऱ्यांना या पदावरती आणि ऐतिहासिक भूमीमध्ये असलेला हा तालुका जुन्नर तालुका आणि या तालुक्यामध्ये असलेला या तहसीलदार या अशा पद्धतीचं वक्तव्य करतात, याला मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि मी स्वतः या ठिकाणी यानंतर माननीय महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची भेट घेणार आहे, तसंच बापट साहेबांची पण पत्रव्यवहार करणार आहे आणि यांचं त्वरित निलंबन व्हावं. आणि या आल्यापासून 8 महिन्यामध्ये गोरगरीब जनतेचे जे रस्त्याची कामं आहेत, ज्यांना रस्ते पाहिजेत ते लोक सकाळी सकाळी सकाळपासून येतात, मॅडमची वाट पाहत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बसतात, 7च्या गाडीने घरी जातात. कितीतरी अशा वेळ असं झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तहसीलदार मॅडमचं काम अगदी अगदी म्हणजे अगदी बेजबाबदारपणाचं आहे. मी माझ्याकडे क्लिप आहे, मी त्यांना ती क्लिप दिलेली आहे. ती क्लिप कधी दिली आहे ते डोंगरच्या डोंगर पोखरले जातात, त्या ठिकाणी वाळूचे पण या ठिकाणी गैरव्यवहार होतात, या ठिकाणी माती सुद्धा वाहिली जाते, 10-10 ट्रकनी जेसीबीने माती काढली जाते, डोंगरचे डोंगर फोडले जातात. माझ्याकडे व्हिडिओ क्लिप आहे, मी त्यांना दिलेली आहे आणि त्याच्यावरती 8 तारखेला दिलेली क्लिप आहे. त्या क्लिपचा अजूनही आज तारीख आहे 24, आजपर्यंत त्या संबंधित गाड्यांवरती किंवा त्या जेसीबीवरती किंवा कोणावरती कारवाई झालेली नाही. तर या ठिकाणी मी या तहसीलदार मॅडमांचा जाहीर निषेध करतो. या ठिकाणी कल्याण पांढरे साहेब आहेत, यांचं काम चांगलं आहे, पण मॅडम त्यांच्या हाताखाली आहेत, त्यांचं अजिबात काम नाही आहे आणि त्या काम करायची त्यांची इच्छाच नाही. दिवस दिवसभर ते कार्यालयात नसतात, त्यामुळे मी त्यांचा जाहीर निषेध करतो.